आपण पाहतात महाराष्ट्र चोवीस न्यूज डिजिटल युगाच निर्भीड नाशिक शहरमधील सातपूर आणि आंबड पोलीस स्टेशन मध्ये प्रत्येकी एक एक अशा दोन गुन्हे दाखल झाले आणि या दोन्ही गुन्ह्यामध्ये ज्या आरोपी आहेत त्या आरोपींनी काही महिलांशी ते महिलांबरोबर म्हणजे इनमध्ये राहत होते आणि ते राहत असताना त्यांना अपत्यप्राप्ती पण झाली आणि त्यानंतर धर्मपरिवर्तन करण्याचा त्यांना जबरदस्ती केली गेली तसेच दोन्ही प्रकरणामध्ये जबरदस्तीने शरीर संबंध केल्याचा आरोप आहे त्यानुसार आपण सातपूर आणि आंबड या दोन्ही ठिकाणी गुन्हे दाखल करून घेतले आहेत आणि दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे पुढचा तपास चालू आहे सर या सगळ्या प्रकरणामध्ये आरोपी जे आहेत ते कोण आहेत आणि ज्या महिला आहेत त्या कोण आहेत आणि नेमका काय प्रयत्न झाला जर नाही त्यांनी ते इनमध्ये ते राहत होते आणि दोघं दोन्ही प्रकरणामध्ये आपत्ती आहेत सात सात आठ आठ वर्षाची मुलं आहेत त्यांना आणि ते असतानाही धर्मपरिवर्तन करावं म्हणून ते त्यांचे जे जोडीदार आहे म्हणजे जे फिर्यादी आहे त्या फिर्यादीवर जबरदस्ती केली दुसऱ्या प्रकरणामध्ये मुलांचं धर्मपरिवर्तन करावं अशी त्याच्यामध्ये तक्रार आहे आणि जीवे मारण्याची धमकी पण आहे जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा पण त्याच्यामध्ये आरोप केलेला आहे त्यानुसार आपण त्याच्यात फिर्यादीप्रमाणे गुन्हा दाखल गुन्ह्याचे काय काय कलम नव्हते हां आता जो आंबडचा गुन्हा आहे त्याच्यात हत्येचा प्रयत्न आहे त्याच्यात घरगुती हिंसाचार जो आहे की छळ केला विवाह छळ केला त्यासंबंधी पण त्याच्यामध्ये सेक्शन्स आहेत आणि शरीर शरीरसंबंध केला म्हणून ती पण सेक्शन त्याच्यामध्ये आपण लावली आहे पुढे कसा तपास केला हा तपास आता जे काही तक्रार सांगितली त्या अनुषंगाने आपला तपास चालू आहे त्यातली प्रत्येक जी फॅक्ट आहे ती तपासली जाईल आणि त्याच्यानुसार तपास पूर्ण करून न्यायालयामध्ये तसा जो काही अहवाल आहे दोषारोपपत्र जे असेल ते दाखल केलं फिर्यादी जे आहेत फिर्यादी ज्या महिला आहेत दोन्ही त्या महिला हिंदू धर्माच्या आहेत आणि त्यांनी ते तक्रार दिलेली धर्मा धर्माची आरोपी हे मुस्लिम धर्माचे आहेत आणि दोघांनी त्याच्यात विवाह केला किंवा लिव्ह इनमध्ये राहत होते अशी ही फॅक्ट आहे आणि दोन्ही प्रकरणामध्ये आता जे आंबडचं प्रकरण आहे ते सन दोन हजार एकोणावीसपासून ते बरोबर राहत होते आणि तात्पुरतं जे प्रकरण आहे त्याच्यात तर ते दहा वर्षापासून बरोबर राहत होते सर यामध्ये असं म्हटलं आहे की जे फिर्यादी आहेत त्यांना अधिक तुम्ही ज्या धर्मात आहात त्याच धर्मात राहावं असं म्हणतो तर नंतर हा सगळ्या सगळा नाही त्याच्यामध्ये ती तक्रार आपण घेतलेलीच आहे ना की धर्म बदलण्यासाठी दबाव टाकला आहे या दोन्हीमध्ये ही तक्रार आहे ते आपण नोंदवून घेतलेली आहे हे दोन्ही या ज्या दोघी महिला आहेत नाशिकमध्येच राहणार होत्या की वेगवेगळ्या नाही जे सातपुरचं प्रकरण आहे ते दिल्लीत ते राहत होते ते तिथून त्यांची ओळख झाली परंतु आता सध्या दोन्ही प्रकरणामधले लोक हे नाशिकमध्ये राहणार आहेत सर याच्यामध्ये आरोपी जे आहेत त्यांना अटक केलेली आहेत का आणि कधी यांची म्हणजे ओळख कशी निर्माण झाली होती काय त्यांचा संबंध आला सातपुरचं जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये ते दिल्लीला राहत होते तिथून त्यांची ओळख निर्माण तु झाली आणि आंबडता आहे ते इथलं प्रकरण आहे आणि दोन्ही प्रकरणामध्ये आरोपी अटके होते